श्री राम जय राम जय जय राम श्री, श्री सद्गुरू ब्रह्म चैतन्य गोंदवलीकर महाराजांचे प्रवचन दहा नोव्हेंबर शेजारस्ता रामाचा दुःखाची काळजीची काय वार्ता ज्याला म्हणावे मी माझे त्यावर माझी सत्ता नगाचे स्वतःचा नाही भरोसा हे अनुभवास येई परी वियोगाचे दुःख अनिवार्य होई तुम्ही विचारी सुज्ञ आहात थोडासा करावा विचार सर्व सत्ता रामरायाची हाती तेथे -ते आपल्या मानवाची काय गती विचाराने दुःख सारावे सर्वांचे समाधान राखावे सर्व केले रामार्पण हा नवे शब्दांचा खेळ जाण अर्पण केल्याची गुण न लागावे काळजी तळमळ जान परमात्म्यांचे रक्षण कोणतेही स्थळी कोणतेही काळी असते हा भरोसा याचा अनुभव खासा ठेवा रामावर पूर्ण विश्वास न करावे उपास तापास उपास हा शब्द अलीकडील जान त्याच्या पुढे एक पाऊल टाकून उपासनेत राहावे आपण आहे उपासा उपासना मुख्य जाण उपासनेत राहावे आपण हेच रामाचे सानिध्य जाण शेजार असता रामाचा दुःखाची काळजीची काय वार्ता जैसा सूर्यप्रकाशता काळोखाचा नाश होईल तत्वता વિસર આખંડ સ્મરણ દેવા દેહ કે તુલા અર્પણ પરમાત્મા દયાળુ ફાર આપુલે હિતા કરેલ હા ઠેવા નિર્થા मी आहे तुमच्या पाशी हा ठेवावा विश्वास न सोडावा आता धीर सदा घ्या भगवंताचे नाम कृपा रघुनंदन राम कृपाळू दिनांचा नाथ तो सर्व काही पाहात आपले प्रारब्धाने आलेले कर्म ते त्याच न विसरता करावे अर्पण सुखाने घ्या नामस्मरण कृपा करील रघुनंदन हा करावा उपाय तोच समाधानाला नेईल खास मागील गोष्टींची आठवण पुढील गोष्टीचे चिंतन हेच दुःखाला खरे कारण स्वार्थ म्हणजेच आपलेपण म्हणून माझा मीच दुःखाला कारण आपण आपलेपणाने वागत गेले सुख दुःख चिंता शोक यांचे मालक व्हावे लागले सुख दुःख चित्ताची न राहे स्थिरता तीच त्याची खरी अवस्था सुख दुःख परिस्थितीवर नसते आपल्या जाणीवेवर अवलंबून राहते दुःखाचे मूळ कारण जगत सत्य मानले आपण जोपर्यंत देही मी ही भावना तोपर्यंत दुःखाच्या येत सारांश देहा तादात्मक याचेच नाव दुःख श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय